भारताच्या माऱ्यामध्ये पाकिस्तानच्या 11 एअरबेसेसचं मोठं नुकसान झालं. पाकिस्तानच्या 11 एअरबेसच्या धावपट्ट्या, इमारती बेचिराख झाल्या होत्या. उद्ध्वस्त झालेल्या एअरबेसचे सॅटेलाईट फोटोज आता समोर आलेत. सरगोधा, नूर खान, भोलारी एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. जकोबाबाद, सुक्कूर, रहीम यार खान एअरबेसचंही नुकसान झालंय आणि एअरबेसच्या नुकसानीची पाकिस्ताननेही आता कबुली दिली आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, या सॅटेलाईट फोटोजच्या माध्यमातून हे स्पष्ट होत आहे की कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे आणि या संदर्भात आता पाकिस्तानने सुद्धा कबुली दिली आहे. सोमेश,
नक्कीच जर आपण पाहिलं तर ज्या प्रकारच्या बातम्या किंवा जी माहिती आली होती की इस्लामाबादपर्यंत भारताचा धमाका झालेला आहे किंवा कराची बंदरापर्यंत भारताचा धमाका झाला आहे, तर या सगळ्याच बातम्यांना आता पुष्टी होताना मिळते. त्याचं कारण असं आहे की धमाके होत असताना भारताने कुठलेही नागरी टार्गेट, सिव्हिलियन टार्गेटना लक्ष केलं नव्हतं, तर दुसऱ्या बाजूला प्रत्येक मिलिटरी इन्स्टॉलेशनवर भारताकडून हल्ला करण्यात आला. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या सगळ्या एअर बेसेसचे आता जे फोटो येत आहेत त्यातून त्यांच्या धावपट्ट्या उद्ध्वस्त केलेल्या दिसत आहेत. त्यांचे हँगर ज्यामध्ये विमान ठेवलं जातं आणि जे हँगर मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रीटचं, वेगवेगळ्या मेटलचं बनवलेलं असतं, मिसाईलनी सुद्धा फुटत नाही आणि या हँगरना उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यामुळे ज्या प्रिसिजननी आणि ज्या ताकदीने भारताने हल्ला केलाय आणि ज्या पद्धतीने जिथे धावपट्टी उद्ध्वस्त करायची तिथे परफेक्ट धावपट्टीच उद्ध्वस्त केली आहे, तर या सगळ्या एअरबेसेसवरचे हे फोटो पाहिल्यानंतर भारतीय हवाई दलाने जगातील एक अभूतपूर्व आणि अनोखी कामगिरी करून दाखवली आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर या संपूर्ण कारवाई दरम्यान एक अत्यंत अचूकता आणि अतिशय वेगळेपण आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं पराक्रम या संपूर्ण कामगिरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला.
नक्कीच सोमेश, एक सटीक पद्धतीचा जो प्रहार होता त्याच्यामुळे आपण पूर्णपणे पाकिस्तानी सैन्याला बॅकफूटवरती धाडलं हे स्पष्ट आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.